हिंदू धर्मामध्ये सर्वात पवित्र असलेल्या श्रावण मासाचे औचित्य साधून hadgaon himayatnagar विधानसभा मतदारसंघात ठिकठिकाणच्या जागृत महादेव मंदिरात अन्नदान व विविध सामाजिक उपक्रम राबवून श्रावण मास उत्सवाचा आनंद द्विगुणित करून जनतेमध्ये हिंदू धर्माबद्दल जागरूकता निर्माण व्हावी हा उद्देश ठेवून काँग्रेस महिला प्रदेश उपाध्यक्षा आणि प्रभारी नांदेड जिल्हाध्यक्षा dr rekhatai chavhan गोरलेगावकर यांच्या वतीने श्रीयाळ स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, रक्तदान यासह विविध स्पर्धा घेण्यात आल्या. त्याच पार्श्वभूमीवर सबंध भारतात प्रसिद्ध असलेल्या himayatnagar वाढोणा येथील श्री परमेश्वर मंदिरात तिसरा श्रावण सोमवारचा शुभ मुहूर्त साधून सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेत भव्य महाप्रसाद व रक्तदान शिबिर संपन्न झाले. या शिबिराचे उद्घाटन श्री परमेश्वर मंदिर कमिटीचे उपाध्यक्ष महावीरचंद्र श्रीश्रीमाळ यांच्या हस्ते पूजन आणि फीत कापून करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून himayatnagar तालुक्याचे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमोल भगत, सेवानिवृत्त मुख्याध्यापक नागनाथ अक्कलवाड, वैद्यकीय क्षेत्रातील ज्येष्ठ डॉक्टर दिगंबरराव डोंगरगावकर, डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष doctor Rajendra Wankhede, doctor Dattatray Gaikwad, doctor Anand Mane, doctor Ganesh Kadam, doctor Dilip Mane, माजी जिल्हा परिषद सदस्य समद खान, काँग्रेस कार्यकर्ता कैलास राठोड, चेअरमन गणेश शिंदे, इरफान खान पठाण, असलम भांडेवाले आदींसह काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते, पत्रकार व नागरिक, महिला पुरुष मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शेकडो महिला पुरुष भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला, तर अनेक महिला पुरुषांनी रक्तदान करून सामाजिक कार्यात आपला सहभाग नोंदविला आहे.
या आपण म्हणजे hadgaon himayatnagar तालुक्यामध्ये श्रावण मासानिमित्त सगळीकडे जास्तीत जास्त भाविक भक्त येत असतात आणि त्यांच्या त्यासाठी महाप्रसादाचं आणि जिथे जमेल तिथे रक्तदानाचं शिबिराचं आयोजन या ठिकाणी मी आम्ही करत आहोत की बाबा धार्मिक उत्सव त्याच्यासोबतच एक मानवता मा माणसातलं माणूस पण जपण्याचं कामसुद्धा आपण निश्चितपणे केलं पाहिजे. संत तुकोबारायाच्या उक्तीप्रमाणे जे का रंजले गांजले त्यासी म्हणी जो आपले तोची साधू ओळखावा देवतेची जाणावा. म्हणजे आज आपण बघतो की रक्त हे तयार होत नाही कुठल्या लॅबमध्ये, म्हणून त्याला रक्तच द्यायला लागतं. आणि याच्यासाठी म्हणून की या उपक्रमातून जसं आपण श्रद्धा असते आपली, याच्यावरची पण आपण डोनेशन दिलं पाहिजे, रक्तदान केलं पाहिजे, याचा अवेअरनेस लोकांमध्ये वाढावा याच्यासाठी ठिकठिकाणी आम्ही blood donetion camp पण या ठिकाणी ठेवलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की hadgaon विधानसभा मतदारसंघामध्ये माझी सगळ्यांच्या ओळखी अचानक मला इथं म्हणजे येते आहे मी या विधानसभेमध्ये, लोकांच्या माझ्या गाठीभेटी पण व्हाव्या या निमित्ताने आणि एक सगळा संदेश देत देत गाठीभेटी व्हाव्या हा माझा या ठिकाणी उद्देश आहे.